माण तालुक्यातील हवालदारवाडी जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर. विद्यार्थ्यांची पटसंख्या एक तर शिक्षक निवांत. गावातील एकाही विद्यार्थ्यांचा या शाळेत नाही प्रवेश. पालकांचा गावातील शाळेत विद्यार्थी न पाठवण्याचं कारण नेमकं काय, पाहुयात सविस्तर बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. मात्र माण तालुक्यातील हवालदारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एकच विद्यार्थ्याची पटसंख्या आहे. तो विद्यार्थी सुद्धा सातत्याने गैरहजर असतो. गावातील एकही विद्यार्थी त्या शाळेत नाही ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. चार सप्टेंबर रोजी एकही विद्यार्थी शाळेत नव्हता. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे यासाठी गुढीपाडवा पटवाढवा अभियान सुरू केले होते. या गावातील विद्यार्थी प्रवास करून दुसऱ्या गावामध्ये शिक्षणासाठी जात आहेत. संबंधित शिक्षक विद्यार्थ्यांना व्यवस्थित ज्ञान देत नाही असं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. या शाळेतील शिक्षक सातत्याने गैरहजर असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. सध्या शाळेच्या परिसरात अस्वच्छता मोठ्या प्रमाणावर आहे. एकही विद्यार्थी हजर नसतो. शाळेमध्ये साहित्य गंजून चालले आहे तर शाळेच्या परिसरात अस्वच्छता निर्माण झाली आहे. ही सर्व माहिती माण पंचायत समितीचे शिक्षण विभागाला माहिती असून देखील याकडे शिक्षण विभागाचे अधिकारी सातत्याने दुर्लक्ष करत आहेत. या प्रकरणाकडे जिल्हा परिषदेचे शिक्षकाधिकारी, मुख्याधिकारी, पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शाळेला भेट दिली पाहिजे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. दिनांक चार सप्टेंबर रोजी शाळेमध्ये शिक्षक हजर होते. शिक्षक निवांत बसले होते. एकही विद्यार्थी शाळेत हजर नव्हता. शाळेच्या परिसरामध्ये झाडाझुडपांची वाढत्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे. तरी या संदर्भात शिक्षक अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. माण ग्रामपंचायत शिक्षण विभागाच्या कारभारावर मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे यासाठी शासन मोठ्या प्रमाणात विविध उपक्रम राबवत आहेत. मात्र हवालदारवाडी येथे पटसंख्या एक आहे. या विद्यार्थ्याला सुद्धा शालेय पोषण आहार मिळत नाही. शासनाचे लाखो रुपये शिक्षण विभागाच्या कारभारामुळे पाण्यात जात असल्याचं चित्र दिसत आहे.
तुम्ही पाहू शकता, एका बाजूला मुख्यमंत्री, शासन शाळेवर भरपूर खर्च करतं, एका बाजूला म्हणतं की शाळा वाचली पाहिजे, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, मराठी शाळांचं खाजगीकरण नाही झालं पाहिजे, परंतु या माण तालुक्यातील ही जी शाळा आहे ही बंद पडण्याच्या मार्गावरती मार्गावरती आहे. तुम्ही पाहू शकता इथं विद्यार्थीच नाहीत, त्यामुळे सगळे त्यांचे खेळणे आहेत, खेळण्याचे जे साधन आहेत हे ऊस पडलेत, ते विद्यार्थ्यांची वाट पाहतात. हे सर्व बाथरूम तुम्ही बघू शकता, खाली एक गवत वाढलेलं दिसतंय. या ठिकाणी बेंच आहेत, सगळ्या अस्ताव्यस्त सगळ्या झालेलं आहे. आणि विद्यार्थ्याविना ही शाळा आता खरं तर शाळा म्हणत असेल की विद्यार्थी काय येत नाहीत, शाळा आतनं भावनिक झाली असावी. खरं तर आता येथील शिक्षण विभाग आहे, माण पंचायत समिती असेल किंवा सातारा जिल्हा शिक्षण विभाग असेल, तर या विभागाला ही गोष्ट माहित नाही का? जवळजवळ एक ते दोन वर्ष झालं या शाळेचे या शाळेमध्ये विद्यार्थी येत नाहीत आणि या गावकऱ्यांनी या शाळेमध्ये विद्यार्थी का घालवत नाहीत याचाही आपण आज खुलासा करणार आहोत. नक्की कारण काय, या शाळेमध्ये मुलं का येत नाहीत, मुलांना पालक का पाठवत नाहीत, इथून दूर असलेल्या शाळेमध्ये पालक ते विद्यार्थी का पाठवतात, असाही प्रश्न निर्माण होतो. आपण गावकऱ्यांशी संवाद साधणार आहोत, इथल्या लोकप्रतिनिधींशी संवाद साधणार आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.